आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांची पालखी व पादुकांच्या आगमन सोहळा सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 2 पर्यंत. स्थळ श्री शंकरराव जाधव बंगला नंबर 18, जेधेनगर, बिबवेवाडी, पुणे 37. समस्त जाधव परिवार व मित्रमंडळी आपले सहर्ष स्वागत करत आहेत. या पालखी सोहळ्याचं आयोजन शंकरराव नारायणराव जाधव, अनिता शंकरराव जाधव यांनी महाप्रसादाचं जेवण ठेवले होते. दर्शनासाठी समाजातील विविध क्षेत्रातील संस्था, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ पदाधिकारी तसेच भारती विद्यापीठ परिसर ज्येष्ठ नागरिक संघ, दैनिक लोकमतचे पत्रकार संतोष गाजरे, अनिल रेळेकर सामाजिक कार्यकर्ते तसेच SP international स्कूलचे संस्थापक श्री व सौ सोकांडे, मराठा महासंघाचे अनिल ताडगे तसेच सर्व व्यापारी बंधू भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळजवळ या कार्यक्रमाचा लाभ 500 भाविकांनी घेतला.